संक्रांतीला गोडाधोडाचं खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण मस्त अशा हिरव्या गार लसणाच्या पातीचा ठेचा करूयात. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं श्रद्धाज रेसिपीजमध्ये. त्यासाठी बघा, ही अशी ओली लसणाची पात घेतली आणि या पोपटी रंगाच्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. सगळ्यात पहिले आपण मिरच्या स्वच्छ धुवून घेऊया. ही लसणाची पातसुद्धा व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. नंतर कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित धुवून घ्यायची. आता लोखंडी तव्यामध्ये आपण सगळ्यात पहिले शेंगदाणे हलकेसे परतून घ्यायचे. मिरच्या या अशा मधून तोडून घातल्यात. ओल्या लसणाची पात घालायची आणि पळीभर तेल घालून सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर सगळं व्यवस्थित हलके डाग येईस्तोवर छान परतून घ्यायचे. यामध्ये आपण जी ओली लसणाची पात वापरली आहे ना, त्या ओल्या पातीचा एवढा सुरेख स्वाद या ठेच्याला येतो ना, तुम्ही नक्की करून बघा. आता अगदी शेवटी कोथिंबीर घालायची आहे. सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. परतून घेतलेले सगळे जिन्नस हलकेसे गार करून घ्यायचे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे असं ठेचून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये घालून देखील ठेचून घेऊ शकता, पण मी मात्र या हलक्याशा लोखंडी गरम तव्यावरच हे छान ठेचून घेणार आहे. साधारण दोन तीन मिनिटातच बघा अगदी सगळं छान अर्ध पबडं असं ठेचलं गेलं आहे. हे असंच ठेचून घ्यायचं, हां, फार पण बारीक नाही ठेचायचं. आता तवा पुन्हा अगदी मंद आचेवर गॅसवर ठेवायचा आहे आणि हे असं पळीभर तेल सोडायचं आहे आणि सगळा ठेचा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अगदी एखाद मिनिट असं परतल्यावर बघा आपल्या ओल्या लसणाच्या पातीचा ठेचा तयार. मस्त असं चटकदार ओल्या लसणाच्या पातीचा ठेचा तर तयार आहे. अशा या ठेच्यासोबत भाकरी फार सुरेख लागते, त्यामुळे पटकन अशी भाकरी करून घेतली. मस्त अशी तव्यातून डायरेक्ट पानात आलेली Jwarichi bhakri, त्यावर तुपाची धार, सोबतीला हा लसणाच्या पातीचा ठेचा आणि घरचं ताजं दही. थंडीच्या दिवसात मिळणाऱ्या या ओल्या लसणाच्या पातीचा ठेचा नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.